तृतीयपंथींचा नेमका इतिहास काय आहे?
अच्छा. तृतीयपंथीयांचा इतिहास असा फार खूप जुना आहे. खूप जुना म्हणजे रामराज्य, महाभारत इथपासून आमचा तृतीयपंथीयांचा इतिहास आहे.
हं. हं.
बघा, आपल्याकडे महाभारतामध्ये शिखंडी म्हणून एक राजा होता आणि तो एक तृतीयपंथी होता.
हं.
आणि त्या काळात, त्या महाभारताच्या काळात जर त्याचं जेंडर स्वीकारलं होतं की हा तृतीयपंथी आहे आणि हा एक राजा ह्या हुद्द्यावरती आहे, तेव्हा त्यांनी जे तो श्राप दिला, म्हणजे तो मारलं ते अश्वत्थ ह्याला भीष्मांना, म्हणजे ते इत- तेव्हापासून महाभारतापासून जर आमचं स्थान आहे तर आज आमच्या मात्र स्थानाला मात्र फार जे कुठंतरी अवहेलना, कुठंतरी एक स्टिग्मा खूप लोकांमध्ये, भीती आहे लोकांमध्ये.
हं. हं. हं.
म्हणजे ह्याचं खूप मला कधी कधी विचार करते तर फार वाईट वाटतं की यार मी का नाही महाभारतात जन्मले मग. त्यामुळे असा खूप मोठा इतिहास आहे आमच्या समाजाला.
अच्छा, महाभारताप्रमाणेच रामायणात पण तृतीयपंथींचा उल्लेख आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
हो आहे ना. अ, राम राम ज्यावेळेस वनवासाला गेले होते त्यावेळेस जाताना रामाने सांगितले की सभी पशु पक्षी नर नारी चले जाओ.
हं.
त्यावेळेस तिथे रामाला सोडवायला किन्नर लोक पण आले होते, पण ते किन्नर लोक त्याच नदीकाठी बसून राहिले.
हं.
आणि ज्यावेळेस राम चौदा वर्ष वनवास करून आला त्यावेळेस रामाने बघितलं की अरे बापरे, किन्नर समाज इथे तर खूप वाढला, म्हणजे इथे खूप आहे. त्यावेळेस तिथल्या एका किन्नर त्यांचे जे प्रमुख आहे ते म्हणले, आपने प्रभू आपने तो कहा था, तुम्ही तर सांगितलं होतं की सभी पशु पक्षी नर नारी चले जाओ, आपने ऐसा थोड़ी कहा था कि किन्नर भी चले जाओ.
हं. हां.
तो हम आपकी राह देखते यही बैठे कि हमारे राम कब आएंगे, हमारे प्रभु श्री राम कब आएंगे. तर राम त्यांना बघून एवढा भावूक झाला, तो म्हणला एक ना एक दिवस नक्कीच तुमचं राज्य येईल. आणि त्याची आता ते राम बोलल्याचं, ते प्रभू श्रीराम बोलल्याचं आता ते कुठं दोन हजार पंचवीस मध्ये उपजत चाललंय, ते आता जाणवत होत चाललंय की आमच्या तृतीयपंथी लोकांना समाजामध्ये एक आदराचं स्थान मिळत चाललेलं आहे.
हं. हं. बरोबरच आहे. अ, अलीकडची जर परिस्थिती पाहिली तर अ, तृतीयपंथी लोकं असो किंवा समलिंगी लोकं असो, यांना समाज स्वीकारतोय. आपण त्या विषयाकडे येऊच या. पण आधी आपण अ, तृतीयपंथी अ, लोकांमध्ये ट्रान्स मेन, ट्रान्स वुमन असतात, तर ते नेमके काय असतात?
हे ॲक्च्युली हे आत्ता आत्ता हे दोन हजार एकोणीसमध्ये ट्रान्समॅन ट्रान्स वुमन हे आपलं सगळं आता हे मीही दोन हजार अठरा एकोणीसपासूनच हे सगळं बघत आले.
हं.
ट्रान्स वुमन म्हणजे तिची लैंगिकता, तिची आवड ही फक्त एक म्हणजे आता सेक्शुअलिटी आपण म्हणू थोडक्यात, तिची आवड फक्त एक पुरुषच असतो.
हं.
अच्छा.
आणि ती स्वतःला एक बाईसारखं जीवन जगते, ती स्वतःला एक वुमन म्हणून जगते, ती ट्रान्स वुमन.
हं. ओके.
आणि ट्रान्समॅन म्हणून की जी मुलगी जिला मुलांसारखं राहायला आवडतं, मुलां तिची चॉईस ही बॉयच असते, त्यांना आपण ट्रान्समॅन असं म्हणू.
हं. अच्छा. मग हे ट्रान्स मॅन, ट्रान्स वुमन एकंदरीतच जे तृतीयपंथी असतात ते फिजिकली कसे वेगळे असतात मग?
ॲक्च्युली फिजिकली वेगळे असं म्हणता येणार नाही, पण कालांतराने ते स्वतः एक काही एस आर एस वगैरे सारख्या अशा सर्जरीज करून ते स्वतःला ट्रान्स म्हणजे स्वतःच्यात परिवर्तन करून ते बदल करून घेतात ते.
अच्छा. मग आता ज्या ट्रान्स वुमन असतात त्यांच्या अ, शारीरिक रचनेबद्दल जर बोलायचं झालं तर त्यांना स्त्रीप्रमाणे त्यांची रचना असणार. तर मग अ, जसं एका स्त्रीला पिरियड्स येतात, त्यांचा प्रेग्नन्सी पिरियड असतो, तर मग तर मग अशा गोष्टी ट्रान्स वुमनला होतात का?
हम्म. हम्म. अ, नाही, अशा गोष्टी काही होत नाही ट्रान्स वुमनला. ती फक्त स्वतःमध्ये शारीरिक बदल करून घेते, पण पिरियड्स वगैरे अशा कुठल्याही गोष्टी त्या ट्रान्स वुमनला होत नाही.
त्यांची बॉडी फक्त तशी असते पण.
हा, म्हणजे बघायला गेलं तर ती फक्त एक बाई असते, पण ती तिच्यात जे बाईला जी गर्भपिशवी, जे एम सी वगैरे हे जे प्रकार आहेत पिरियड्स, ते काही नसतात.
हं. Okay, okay. तर मग अ, स्त्री आणि पुरुष या पलीकडे जाऊन तुम्ही म्हणजे आपण स्वतः तृतीयपंथी आहोत, म्हणजे याची याचा तुम्हाला ओळख कशी पटली आणि कोणत्या एजमध्ये तुम्हाला हे जाणवू लागलं?
मी माझं सांगेल, मला ओळख अशी पटली नाही, कारण की जसं मला कळते तशी मी फिमेल आकर्षण मला म्हणजे स्वतःमध्ये खूप होतं. म्हणजे उदाहरणार्थ द्यायचं झालं तर आई साडीची निरी घेताना ते जी ते हात कसे वळतात, किंवा माझी बहीण, अरे बापरे, तिचे एवढे लांब सडक केस आहे, ती वेणी किती सपसप सपसप घालते छान, ती थोडासा ग्लॉस लावते लिपस्टिकचा आणि ती किती सुंदर दिसते, मग मी का नाही, मी का अशी डस्की, मी का अशी, माझे का कमी केस, हे ते सगळं.
हं. हां. हं.
म्हणून मला ते असं जसं एखाद्या मुलाला वयात आल्यावरती एका मुलीचं आकर्षण होतं, तसं मला एक ठराविक वयात म्हणजे साधारण चौथी पाचवी पासूनच मला एक आकर्षण असं की मी पण एक हिरोईन आहे आणि म्हणजे मी पण एक मला असं छान म्हणजे बाईसारखं सगळं जीवन, बाई तो पदर घेताना तो असं पुढे गु कसा खोचते माझी मम्मी, असं सगळं.
हं.
त्यामुळं असं मला जाणवलं नाही, पण मी म्हणलं की मी जलम म्हणजे जसं वयात आल्यापासूनच मला हे सगळे बदल माझ्यात दिसत गेले.
अच्छा. मग अ, जेव्हा तुम्ही एक मुलगा असून मुलीसारखा साज शृंगार करायचा, तेव्हा मग घरातून तुम्हाला कशा प्रतिक्रिया यायच्या?
फार भयानक प्रतिक्रिया, फार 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 भयानक प्रतिक्रिया आहेत. म्हणजे पण आत्ताच्या घडीला घरातल्यांचं खूप प्रेम आहे, पण घरातल्यांनी त्यावेळेस मला स्वीकारलंच नाही. स्वीकारलं नाही म्हणजे अक्षरशः आई म्हणायची मला की दोन भाऊ आहेत मला मोठे, ते म्हणायचे ते किती छान राहतात, ते किती चांगले वागतात, तुलाच का असं बायले चाळे सुचतात, तू का असं छक्क्यांसारखा राहतो, तू काही हिजडा झालायस का, हिजडा तरी हो, असं तसं.
हं. हं.
इव्हन मला नातेवाईकांमध्ये पण न्यायचे नाही, कारण की मी खूपच फेमिनाईन होते.
हं, हं.
म्हणजे अक्षरशः म्हणजे कुणी पाण्याचा ग्लास दिला तरी मी तो असा घेऊन बसून असा पिणार, इतकी फेमिनाईन मी होते. तर त्याच्यामुळे मग ते नातेवाईकांमध्ये पण चर्चा वगैरे. आणि एक वेळ अशी आली की म्हणजे माझी पण घुसमट होत होती, मला रात्रभर झोप येत नव्हती, मी काय करायचं काय नाही करायचं, म्हणून माझी खूप घुसमट होत होती. किंवा त्यावेळेस नवीन नवीन मोबाईल आले होते, अँड्रॉइड फोन वगैरे, आणि मग त्या अँड्रॉइड फोनमध्ये नाही का आपलं सुरुवातीला ते एफ बी वगैरे जास्त चालायचे.
हं.
मग मी ते जागे असताना भावाला काहीतरी वेगळंच वाटायचं हे ते, त्यामुळे मला भावाने इतकं जोरात पातेलं फेकून मारलं होतं, माझ्या नाकावरती ते मार्क पण आहेत, तर ते असं माझं स्क्रॅच झालं होतं सगळं.
हं. हं, हं.
आणि की तू काय असला प्रकार आहे, तुला झोप येत नाही का, हे काय असले पोरांचे फोटो बिटो बघत बसतोय, असं तसं हे ते.
हं.
त्यामुळे घरातल्यांनी म्हणजे स्वीकारलंच नाही. आणि म्हणजे मीच नाही तर कुठल्याही तृतीयपंथीयाला तुम्ही विचारलं ना की तुझं सुरुवातीचा काळ किंवा घरातल्यांचे एक्सेप्टन्स काय होता, तर ते सगळे नाहीच म्हणतील, नव्याण्णव टक्के नाहीच म्हणतील.
हं.
कारण जर तुम्हाला जर तुमच्या घरातल्यांनी स्वीकारलं तर तुम्हाला हे आयुष्य खूप सोपं जाणार आहे. कारण की जर एखाद्या मुलाला आपल्या आईने स्वीकारलं की हा माझा मुलगा, कसं आहे आपल्याकडे ना एक फार विक्षिप्त प्रकार आहे. विक्षिप्त प्रकार कसला सांगू का, आपल्याकडे गुंड मुलगा चालतोच आईला, आपल्या आईला अपंग मुलगा मुलगी चालते, वेडे पण चालतात, पण तृतीयपंथी नाही चालत.
हं. हं. हं.
काय माहिती का त्यांना वावडं असतं. त्यामुळे घरातल्यांकडनं एक्सेप्टन्स कधीच मिळाला नाही. पण सेकंड लॉकडाऊनपासून माझ्या घरातल्यांची माझी जवळीक वाढली आणि ती आज सगळ्यात खूप छान आहे. आणि मी फक्त म्हणजे फक्त माझ्या आईसाठी घरातल्यांशी आहे. तसे भाऊ माझे चांगले, बहीण चांगली आहे, पण आईशिवाय मला गत्यंतर नाही. म्हणजे आई माझी खूप चांगली माझी मैत्रीण आहे.
तर.